आहे की नाही एकदम कुरकुरीत? तर आजची रेसिपी आहे लसणाच्या तिखट चिवड्याची. खूप छान तयार होतो. मी एकदम परफेक्ट रेसिपी दिलेली आहे आजच्या व्हिडिओमध्ये. अर्धा किलो बेसनपासून तुम्ही हा चिवडा कसा बनवणार हे सगळं डिटेल दिलेलं आहे. हा चिवडा मी 0.75 किलो पिठापासून बनवलेला आहे, पण अर्धा किलोचं परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, तेव्हा कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन. तर बेसन मी हे घरचं दळलेलं आहे. शेंगदाणे लागणार आहेत, चणाडाळ आहे, चणाडाळ मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. हे दोन्हीही 50-50 ग्रॅम घेतले तर बस होतील, पण मी थोडं जास्तच घेतलेलं आहे. त्यानंतर आहे भाकरीचं पीठ, ओवा, लसूण लागणार आहे. लसूण बघा, मी लसणाचं साल काढलेलं नाही, सालासकट लसूण घेऊन त्याला एक असं थोडासा फटका मारून घेतलेला आहे. कढीपत्ता लागणार आहे, त्यानंतर हळद आणि मीठ, खायचा सोडा घेतलेला आहे आणि त्याबरोबर लाल तिखट मिरची पावडर मी इथे घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि 2 टीस्पून ओवा टाकायचा आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे थोडं फिरवून घ्यायचं आहे. आता हे पाणी आपल्याला गाळायचं आहे आणि जेव्हा आपण पीठ मळू तेव्हा आपल्याला हे वापरायचं आहे. बेसन मी इथे अर्धा किलो घेतलेलं आहे. 2 टेबलस्पून भाकरीचं पीठ घ्यायचं आहे. 1 टीस्पून लाल मिरची पावडर, ही तिखटवाली आहे. अर्धा टीस्पून हळद आणि चिमूटभर खायचा सोडा. 2 टीस्पून आणि पाव टीस्पून असं 2.25 टीस्पून मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. चिमूटभर हिंग घालायचं आहे. तेल मी गरम करून घेतलेलं आहे, तर गरम तेल आपल्याला ह्यामध्ये 4 टेबलस्पून टाकायचे आहेत. आता ह्यामध्ये जे आपण लसूण आणि ओव्याचं पाणी करून ठेवलं होतं ते टाकायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि पीठ तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकू नका, थोडं थोडं करून टाका. आता हे आपलं बघा पीठ एकदम घट्ट तयार झालेलं आहे. थोडंसं हाताला तेल लावायचं आणि पिठाचा गोळा तयार होतोय का पाहायचा, तर होतोय म्हणजे आपलं हे पीठ परफेक्ट तयार आहे. हा चकल्यांचा साचा आहे ना सगळ्यांच्या घरी असतोच, तर त्यातलं आपल्याला फक्त 3 पंत्या लागणार आहेत. तर ही आहे आपल्याला पापडी बनवण्यासाठी, ही थोडी जाड शेव बनवण्यासाठी आणि ही त्यापेक्षा थोडी बारीक शेव बनवण्यासाठी. या 3च पंत्या आपल्याला पाहिजेत. तेल गरम झाल्यानंतर आपण जाड शेवया मी पहिल्यांदा करून घेत आहे. साचा तेलाच्या थोडा वर तक पकडायचा आणि गोल गोल फिरवत असा या तेलामध्ये आपण जाड शेवया करून घ्यायच्या आहेत. शेवया तेलात टाकल्यावर लगेच उलट्या करायला जायचं नाही, थोडं आपण 2 ते 3 मिनटं होऊ द्यायच्या आणि थोडं त्या कडक व्हायला आल्या का मग आपण त्यांना उलटा करायचं आहे आणि दोन्ही बाजूनी छान आपल्याला ही शेवया शिजवून घ्यायची आहे. आता या छान क्रिस्पी झालेल्या आहेत, तर आता मी एका परातीमध्ये काढून ठेवत आहे.
आता जशा आपण जाड शेवया काढून घेतलेल्या आहेत तशाच आपण आता बारीक शेवयासुद्धा काढून घ्यायच्या आहेत आणि सेम तसेच आपण आता पापडीसुद्धा तळून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता मी एक एक थोडा बॅच तळून तुम्हाला दाखवलेला आहे. मोठी शेवई, बारीक शेवई आणि पापडी असं मी तिन्ही इथे थोडं थोडं तळून घेतलेलं आहे आणि छान कुरकुरीत तसं तयार झालेलं आहे. आता मी पूर्ण सगळं तळून घेत आहे आणि त्यानंतरची प्रोसेस तुम्हाला मी दाखवत आहे. आता ही शेव, पापडी आणि गाठे हे मी 0.75 किलो पिठापासून तयार करून सर्व घेतलेलं आहे. दाखवताना मी अर्धा किलोचं परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही कमी जास्त पीठ करू शकता. आता बाकीचे साहित्य आहे ना ते सुद्धा आपण तळून घेऊया. चणा डाळ तळल्यानंतर आपण काय करायचं, जे परात आहे ना ती थोडीशी आपण क्रॉस ठेवूया, म्हणजे जेवढं काही एक्स्ट्रा जे तेल आहे डाळीमधलं ते निघून जाईल आणि आपला जो ते चिवडा आहे ना तो असं जास्त तेलकटसुद्धा होणार नाही. डाळीनंतर मी आता इथे शेंगदाणेसुद्धा तळायला घेतलेले आहेत. शेंगदाणे तळल्यानंतर मी आता तळत आहे लसूण. लसूणसुद्धा आपल्याला लालसर रंगावर तळून घ्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्तासुद्धा आपल्याला तळून घ्यायचा आहे. आता आपण सर्व पदार्थ एकत्र करून घेतले आहे, शेव, पापडी, शेंगदाणे, डाळ, लसूण, कढीपत्ता सर्व. आता त्यामध्ये मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकत आहे. ही तिखटवाली आहे कारण आपल्याला तिखट चिवडा बनवायचा आहे. आणि 1 चमचा मीठ टाकलेला आहे. आता ह्यामध्ये आहे ना तुम्ही 1 चमचा चाट मसाला आणि पाव चमचा थोडीशी आमचूर पावडर टाकले ना तर खूप छान याला टेस्ट येईल. पण शुक्रवारी आमच्या इथे आंबट चालत नाही आणि शुक्रवारी मग हा चिवडा खाता यावा ना ह्यासाठीच मी यामध्ये आमचूर किंवा चाट मसाला ॲड केलेला नाही. तुम्ही टाका, खूप छान असा चटपटीत आणि तिखट चिवडा तयार होईल. बाकी ह्या सगळं सामान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एअरटाईट डब्यामध्ये आपल्याला याला भरून ठेवायचं आहे. आता ठेवताना आपल्याला एवढीच काळजी घ्यायची की आपल्या डब्याचं झाकण एकदम घट्ट असायला हवं, त्यामध्ये हवा जाता कामा नये. जर याला हवा लागली तर तो पूर्ण चिवडा नरम होऊन जाईल आणि खराब होईल.